हा आहे आमचा सायखेडा पूल. तर तुम्ही बघू शकता, चौथा पूर आलेला आहे आमच्या गावाला. आणि ही वाहतूक, एवढं पुलावरनं पाणी जाते तरी वाहतूक काही थांबायचं नाव घेईना. आणि अक्षरशः गावात पाणी शिरलंय. आणि <laughs> तो माणूस मला बघून पळाला. I know, इकडे पाणी शिरले, कारण की तुम्ही बघू शकता गावामध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहेच, कारण की ऑलरेडी बाजारपेठात पाणी शिरलंय. आणि तुम्ही बघू शकता अवजड वाहनं येण्यास सक्त मनाई आहे, पण ऐकणार कोण आहे नाही का. हे बघा गर्दी आणि हे पाणी. हा चौथा पूर आलेला आहे आमच्याकडे, तुम्ही बघू शकता. आणि तिकडे पुलाचं काम चालूच होतं, पण काय पूर पाऊस आम्हाला काही काम करू देईना. आणि अशा प्रकारे हे आमच्या गावात आलेला हा चौथा पूर. अक्षरशः ती बाई इकडे कपडे होते आणि पुराचं पाणी. आणि रहदारी तर काही थांबवायचं नाव घेत नाही, कारण की आमच्या गावातनं नाशिकला जाण्यासाठी हा एकच मार्ग आहे, म्हणजे हा पूल, कारण की नदीमध्ये आहे त्याच्यामुळे. आणि बघू शकता तुम्ही, तुम्ही बघू शकता हे आमचं बाजार म्हणजे बाजारतळ आहे. माझ्या मागे म्हणजे मी आता रस्त्याकडनं इकडे आली, पुढे तुम्हाला दाखवते मी कुठे आहे. मंदिर, हे बाजारपेठ आहे. आता इथं सगळं पाणी लागलंय बघा पूर्ण, म्हणजे आता असं समजा की गाव पाण्यातच राहणार आमचं. हिम्मत करते पुढे जायची, भीती वाटते. अरे बापरे, वीट भट्टी वगैरे सगळं पाण्यामध्ये उडालंय. इकडचे लोक पण आहे ना, अक्षरशः म्हणजे त्यांची घरं वगैरे सगळे पाण्यात गेली, तुम्ही बघू शकता. हे बघा, बघा हे लोक तिकडे, ते लोक नाही काय बघा पाणी त्यांच्या घरामध्ये घुसल्यामुळे सगळे नाही का अस्तव्यस्त झाले. आणि हा बाजारपेठ आहे आमच्या इथला. आता बाजार तिकडे भरला आहे बँकेकडे, म्हणजे कॉलेज रोडला. आणि किती नुकसान आहे आमच्या गावामध्ये पाण्याने आणि पावसाने, काय दिवस आणले. सो हे होतं आमचं बाजारपेठ. आता मी शनी मंदिराकडे जाणार आहे, कारण की तिकडे बघते तिकडची काय अवस्था आहे. आणि माझ्या मागे पाणीच पाणी. आमच्या गावाला नको नको पाणी झालंय. ज्या गावाला पाहिजे असं प्लीज यार आमच्याकडनं पाणी घेऊन जा. तुम्ही आता पोहोचली शनेश्वर महाराजांच्या मंदिराजवळ. शनेश्वर महाराजांच्या मंदिराजवळ हे मग पाठीमागे शनेश्वराचं मंदिर आहे. जय शनेश्वर महाराज की जय. आणि इकडे पाठीमागे नरसिंह मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि नरसिंह मंदिर देखील पाण्यामध्ये आहे. तर तुम्हाला मी बॅक साईडच्या कॅमेऱ्याने दाखवते आता. हे नरसिंह महाराजांचं मंदिर आहे. सो त्यात पण म्हणजे आता पाण्यातच आहे ते पण.
हो, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आलेले आहे ते. मी मागच्या वेळेस पण इथं व्हिडिओ केलेला होता ना. काढते ना आता, चप्पल इथेच काढायला, तेच करते आता. चप्पल इथे काढून ठेवली. इथून पाण्यातून मी तिकडे जाणार आहे. हे भगवान, मोबाईल पण आणलाय दुसरा. डिक्की ठेवला असता तो परवडला असता. पॅन्ट ओली झाली रे बाई माझी, काही खरं नाही. माझ्या डायरेक्ट पाया इतकं पाणी लागलं इथे. मम्मा, हे भगवान, बघा किती ओले झाले. पाणीच पाणी झाले, ते सगळं पाण्यामध्ये गेलं. हे आमच्या गावातलं नरसिंह महाराजांचं मंदिर आहे. फार प्राचीन मंदिर आहे, म्हणजे जुनं मंदिर आहे. हरी अनंत हरी कथा अनंत करही सोई बहुविधी सब संता. हे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये नाही तर बऱ्याचशा वेळा मी इथे येऊन गेलेली. गाडी लावली आहे खाली. हे महादेवाचं मंदिर आहे. अक्षरशः चांदोरी देखील पाण्यामध्ये आहे आणि महादेवाचं मंदिर पूर्ण बुडाले. बघू शकता, अक्षरशः स्मशानभूमी देखील पाण्यामध्ये आहे. फार प्रेशर आलाय. ती चांदोरीतली गाव आहे जी दिसत आहे ना, ती छोटी छोटी घरं, ती चांदोरी आहे. ही इथून माझ्या मोबाईलमधून मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करते जेवढं आणि जेवढं. हे बघा, पूर्ण वीटभट्टीवाल्यांचं पण सगळं नुकसानच नुकसान आहे. सगळं पाणी पाणी झालं आहे. हा चौथा पूर आला आमच्या गावाला अक्षरशः आणि पाण्याचं प्रेशर पण खूप आहे. सो आले मी आता घरी आणि मम्मीने सांगितलं होतं कपडे काढून ठेवायला, तर कपडे बी काढून घेतले, गाडी खाली लावून दिली आहे. पावसाचं वातावरण तर झालेलंच होते. आणि आता मम्मी गेली नाशिकला. आता मी व्हिडिओ वगैरे एडिट मारून मस्त व्हिडिओ सोडून देते. घरी मला काही काम आहे नाही. हो, जीवच नाही राहिला असा हातापायाला. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.